संतोष देशमुख यांची हत्या केली. त्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे त्यानंतर बीडमधून फरार झाले. बीडमधून फरार कसे झाले? जंगलातून पळाले, नंतर भिवंडीत जाऊन मिशी काढली, नंतर गुजरात वाया पुन्हा भिवंडीत आले. पण मात्र त्यांना ती बातमी कळाली की हा बीडचा मुद्दा नाहीये तर अख्खा महाराष्ट्राचा मुद्दा झालाय आणि पुन्हा गुजरातला रवाना झाले. पण गुजरातला जाण्याआधी त्यांचे पैसे संपले होते, त्यामुळे त्यांना पुण्यात यावं लागलं आणि पुण्यात आल्यावर नेमकं त्यांना अटक करण्यात आली. नेमका कसा कसा प्रवास केलाय सुदर्शन घुलेनी, सुधीर सांगळेनी आणि कृष्णा आंधळेनी, तेच या व्हिडिओत बघूयात. सुरुवातीला तर सगळं प्रकरण घडलं आणि दुसऱ्या दिवशी हा मुद्दा जो आहे तो हाय प्रोफाईल झाला. संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या दिवसापासूनच नंतर त्यांनी जंगलातून तीस किलोमीटरची पायवाट केली. नंतर त्यांनी हायवेवरून खाजगी ट्रॅव्हल्सने सं छत्रपती संभाजीनगर गाठलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी दोन ते तीन दिवस आश्रय घेतला मित्राच्या घरी. त्यानंतर मात्र त्यांनी भिवंडीत गेले ते आणि तिथं त्यांनी ओळखीच्या रवींना फोन लावला आणि त्यांना आश्रय होण्यासाठी सांगितलं. पण रवींनी थेट नकारच दिला, कारण हा मुद्दा पूर्ण प्रचारच झाला होता. आणि त्यानंतर मात्र सुदर्शन घुलेला सुद्धा लक्षात आलं की आपल्याला महाराष्ट्रातून जावं लागेल. त्यानंतर मात्र त्यांनी गुजरात गाठलं. गुजरात गाठल्यावर त्याचे पैसे जे होते, जे त्यांनी आणले होते, सर्व संपले होते. कॉन्टॅक्ट करायला कोणीच नव्हतं. आणि त्यानंतर मात्र वाल्मिक कराडचं सरेंडर सुद्धा झालं होतं. मग तिथूनच कृष्णा आंधळे जो आहे तो दुसरीकडे निघाला पैशांच्या शोधात आणि इथंच पहिला त्रिकोण जो होता त्यांचा तुटला. उरले दोघच, सुदर्शन घुले व सुधीर सांगळे. दोघांनी ठरवलं की आता पैशांची जुळवाजुळव करावी लागेल आणि पुणे त्यांनी गाठलं. पण पुणे गाठत असताना पोलिसांना टिप मिळाली. सी I डीने आपली चाल सुद्धा खेळली आणि तिथूनच सुदर्शन घुले व सुधीर सांगळे यांना अटक करण्यात आली. दोघांनाही कोठडी सुनावण्यात आली. मात्र सुदर्शन घुले आणि त्या दोघांसोबतच जो तिसरा आरोपी होता कृष्णा आंधळे, तो अजूनही गायब आहे, तो अजूनही फरार आहे. मात्र लवकरात लवकर कृष्णा आंधळेला सुद्धा बेड्या ठोकण्यात येणार आहे. यामध्ये जवळपास सात आरोपींना, म्हणजे टोटल नऊ आरोपी आहेत, पण सात आरोपींना जे मुख्य आरोपी होते त्यांना जेरबंद करण्यात आलंय. फक्त कृष्णा आंधळे जो आहे तो फरार आहे.